आवरून झालं जस्ट माझं आणि आता थोड्या वेळात मी निघणार. आणि सध्या ना आमची इतकी गडबड चालू आहे ना, मनोजला आणि मला आहे ना असा म्हणजे अगोदर तरी थोडा वेळ मिळायचा बोलायला वगैरे, आता तर. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे मंगळवार आणि आता मला देवपूजा करायची आहे. पटकन देवपूजा करून घेते मी आणि साईड बाय साईड स्वयंपाकाचं पण मी करून घेते. म्हणजे कुकर लावला होता वरण भाताचा, पण आज आहे ना मी आपलं असं नॉर्मल जे तुरीचं वरण असतं ना तर ते नाही बनवते, मी उडदाची डाळ बनवते. हे बघा, हे आपण काही ठिकाणी उडदाचं घुटंसुद्धा म्हणतात, तर ते मी म्हटलं भातासोबत आज वेगळं. कालच वरण भात केला होता, मी तुम्हाला सांगितलं होतं, आणि भात झालेला आहे, पीठ मळून ठेवलेलं आहे. आता मी या उडदाच्या डाळीला पटकन फोडणी देऊन देते, भाजी बनवून घेते एखादी आणि त्यानंतर मग गरम गरम चपात्या बनवणार. आणि मला परीला सुद्धा आणायला जायचं आहे स्कूलला, कारण की आज हाफ टाइम स्कूल असते, 1:15ला तिची स्कूल सुटते. बेलाला स्कूलला पाठवलं नाही, तिला ताप आहे म्हणून. आणि ब्रेकफास्ट झाला, तिला मेडिसिन दिली आणि आता थोडी बसली, थोड्या वेळाने झोपणार ती, म्हणजे जेवण वगैरे करून झाल्याच्या नंतरच तिला मी झोपवणार आहे. पण इतके आता धावपळ धावपळ चालू आहे ना, तुम्हाला काय सांगू मी आता. पण त्या अगोदर आहे ना हे पटकन मला आहे ना कोथिंबीर वडी पण बनवायची होती, पण आता ती कोथिंबीर वडी बनवायला सुद्धा आता वेळ नाही, कारण की आता हेच बनवायला मला आहे ना खूप आता घाई गडबड होणार आहे. तर म्हटलं चला आता खूप खूप जास्त गॅप होत आहे व्हिडिओमध्ये, तर मग आता टाळायचं नाही, कारण की इतके छान छान कमेंट्स येतात तुमचे मला आहे ना हळदी कुंकूच्या व्हिडिओला किंवा मी जे जेवण वगैरे बनवलं होतं हळदी कुंकवाच्या दिवशी, तर त्याच्यासाठी इतके सुंदर कमेंट्स आले, इतकं तुम्हाला सांगते मला इतकं उत्साह येतो ना असे कमेंट्स वाचल्यानंतर, इतकं पॉझिटिव्ह वाटतं. आणि मला आहे ना खरंच मी नेहमी म्हणते, मला आहे ना माझ्या यूट्यूब फॅमिलीवर आहे ना कधी कधी खरंच खूप अभिमान वाटतो, म्हणजे नेहमीच वाटतो अभिमान, का नेहमी नेहमी पॉझिटिव्ह किंवा कोणत्या पण गोष्टी करत असेल ना त्याच्यासाठी सपोर्ट करणं, कौतुक, भरभरून कौतुक करणं, तर ती माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तर मला असं नेहमी वाटतं अरे ह्या गोष्टी करत असल्यावर आहे ना खरंच खरंच आपल्याला खूप छान कमेंट्स येतील, नेहमी सपोर्ट करतात, सगळ्या गोष्टीला इतके ब्लेसिंग देत असतात ना मला, तर ते बघून आहे ना कधी कधी मी खूप ओव्हरवेल्म होते. त्यासाठी thank you so much, तुम्ही माझ्या आयुष्यात आला आणि इतके छान छान कमेंट्स करतात मला. आणि भरपूर काही गोष्टी आहे पण कधी कधी ना ते शब्दात सांगू शकत नाही, पण माझ्या ज्या भावना आहेत तुमच्यापर्यंत मी पोहोचून देते. चला सर्वात अगोदर आता मी देवपूजा करून घेते, साईड बाय साईड स्वयंपाकाचं पण करते आणि बाकीचं जे दिवसभराचं जे असणार आहे ते सगळं शेअर करते. तर भाजीमध्ये काय बनवू मला समजत नव्हतं, तर आता मी बटाट्याच्या काचऱ्या बनवते आणि हे स्वच्छ धुवून घेतलं आणि सालीसकटच आहे ना मी हे असं करून घेते, आपण जसं बनवतो काचऱ्या तसं. आणि ही मशीन खरंच खरंच खूप भारी आहे एकदम. ॲमेझॉनवरनं मी ऑर्डर केली होती, 10 युरोजला काहीतरी होती, पण इतके छान असे म्हणजे चिप्स वगैरे करायचे असेल ना तर त्याच्यासाठी तर हे बेस्ट आहे. यावर्षी मला चिप्स करायचे होते पण पण तुरटी लागते, तुम्हाला माहिती आहे, वेफर्स वगैरे बनवायचे असले तर इथे तुरटीच मिळत नाही, इथे इंडियन स्टोअरला वगैरे ना मिळतच नाही इथे, तर त्यामुळे मग राहून गेलं. आणि मग पापड वगैरे पण करायचा विचार केला, खायचं थोडं मी घेऊन आले होते पण तुरटीच नाही आणले. म्हटलं ठीक आहे बघू, जेव्हा मिळेल तेव्हा घेऊन ये. इतके छान स्लायसेस होतात नाही बघा, एकदम पातळ. आणि म्हटलं तेच आहे ऑप्शन आता, हे उडदाचं घुटं, भात, चपात्या आणि हे बटाट्याच्या काचऱ्या. आता हे स्वच्छ पाण्यात मी धुवून घेईल 2-3 पाण्याने. आता काय 7-8 मिनिटामध्ये भाजी पण होऊन जाते, बटाटा शिजायला काय वेळ लागत नाही. 12:15 झालेले आहेत, स्वयंपाक केला आणि मला आता जेवण करून लगेचच 12:45 वाजता निघायचं आहे परीला घ्यायला. तर पटकन पटकन दाखवते मी काय काय बनवलेलं आहे. इथे आहे बटाट्याच्या काचऱ्या आणि इथे आहे उडदाची डाळ, काही जण उडदाचं घुटं सुद्धा म्हणतात. आणि ही जी डाळ आहे बेलाची खूप फेवरेट आहे, खुश झाली ती, तिला प्यायला खूप आवडतं. <laughs> आणि ते आहे भात, पापड, थोडंसं ना तेलाचा असं जस्ट ना तेलाची बोटं लावली जस्ट आणि भाजून घेतले मी. आणि ते आहे चपात्या. सलाड कट करते, गाजर आहे, गाजर कट करून घेते आणि जेवण करायला बसतो. चला लगेच कपडे चेंज करून निघायचं, इतकी माझी धावपळ मागे मागे. निघाले मी जस्ट आणि इतका पाऊस झाला मगाशी, बघा पाऊस पडला. इतकं घाईघाई जेवण केलं मी आणि लगेचच कपडे चेंज केले आणि लगेच निघाले मी. चला. हां, जास्त असं मी दिसत नसेल मला, फक्त असा फेस दिसत असेल तुम्हाला. त्याचं कारण तेच का समोर ना ट्रायपॉड बसत नाहीये आणि त्यामुळे मग मला असं पूर्ण अँगल दाखवता येत नाहीये. पण असंच होतं नेहमी ना, घाईघाई घाईघाई घाईघाई, इतकी घाईघाई ना मी जेवण केलं, कपडे चेंज केले आणि लगेचच आता निघाले तिला आणायला. आणि असं नेहमी होतं, नेहमी म्हणजे डेलीचंच आहे माझं. हे बघा असं होतं ते. मग त्यामुळे काय होतं, मग एवढं थकल्यासारखं होऊन जातं ना, मग असं वाटतं नको आता व्हिडिओ कंटिन्यू नको करायला, आरामच करू. आणि तुम्हाला सांगितलं थंडी इतकी वाढलेली आहे ना, त्यामुळे मग काहीच जमत नाही. जस्ट पोचले मी, पण इतका पाऊस यायला लागला ना, काय खरं नाही एवढं, म्हणजे पाऊस थंडी ना. आणि जे आहे ना अम्ब्रेला हे डिक्कीमध्ये ठेवलेले आहे, 2-3 एक्स्ट्राचे ठेवलेले आहे, कारण की आता वातावरण तसंच आहे ना, तर त्यामुळे मग परिबेलाला पण अम्ब्रेला लागतात, म्हणून मग मी घेऊ सोबतच ठेवलेले आहे 2-3. आणि मनोजच्या पण डिक्कीमध्ये 1-2 अशा वेगळ्या वेगळ्या आहे. आणि दरवर्षी आपण घेतो ना, तर त्यामुळे कसं आपण ते जमा होऊन जातात.
तर त्यामुळे मग डिक्कीमध्येच ठेवलं आणि समोर मी लावत होते पण काय ते लागलंच नाही, म्हटलं जाऊ द्या असं. आणि अजून 10 मिनटं आहे तिची स्कूल सुटायला. आता इथे पार्किंग एरियामध्येच मी गाडी पार्क केलेली आहे. हा पूर्ण पार्किंग एरिया आहे तिथे. आणि जर वेळेवर आलं ना, म्हणजे 2-3 मिनिटाच्या अगोदर जेव्हा आपण येतो ना मुलांना घ्यायला, तर अजिबात जागा राहते. म्हणजे त्या साईडची, म्हणजे जिथे पार्किंग अलाउड नसते ना त्या साईडला सुद्धा पार्किंग लावतात, कारण की ऑप्शनच नाही राहत ना, मुलांना पिक करायचं असतं टायमावर. म्हणजे ते फक्त 2-3 मिनिटाचं काम असतं. जस्ट पार्किंग केली, इमर्जन्सी जी लाईट आहे ती चालू ठेवतात आणि मुलांना पिक करतात आणि लगेच जातात. चला आता मी पण आहे ना अम्ब्रेला घेते, अगोदर चावी घेते मी. अम्ब्रेला आहेत तरी पण काय 2 मोठ्या आणि ही एक छोटी ठेवलेली आहे. चला ठेव परी, हे मागे ठेवून दे ना परी, मागे ठेवून दे.
आणते का गाडी?
नाही हा मागे ओपन केली, अगोदर बॅग ठेवून दे मागे, फक्त टिफिनची बॅग सोबत राहू दे. ठेवून दे, कर बॅग ठेवून दे. आणि ही अम्ब्रेला पण ठेवायची, हे अम्ब्रेला ठेव. चल पुढे बसून घ्या, बंद करते. कसा होता आजचा दिवस?
छान.
छान होता. चला जस्ट आले मी आणि आता परीला जेवायला देते आणि त्यानंतर माझी जी कामं आहे ती करायला सुरुवात करते. आणि आता सध्या खूप म्हणजे होतं ना हळदी कुंकू, हळदी कुंकवाच्या अगोदरचं, आणि मग संडेच्या दिवशी तर मग व्हिडिओच आला नाही, त्या दिवशी तर मग भरपूर कामं आणि आराम पण केला होता. पण आता ना 3 बास्केट भरून कपडे आहे ड्राय, म्हणजे वॉश झालेले, ते मला आता फोल्ड करून ठेवायचे आहे ड्राय झालेले. आता परीला जेवण दिल्यानंतर लगेचच मी आता बेसमेंटमध्ये जाते, पटकन सगळं कपडे वगैरे घेऊन येते आणि त्यांच्या रूममध्ये पण त्यांचे कपडे लगेच व्यवस्थित ठेवून देते आणि मग आमच्या रूममध्ये आमचे कपडे ठेवून देते. पलीवेराच्या रूममध्ये मी जस्ट आले आता आणि सकाळी मला त्यांचा रूम आवरायला जमलं नाही, कारण की तुम्हाला माहिती आहे गडबड चालू होती. आणि मग दुपारच्या वेळेस वेळ मिळाला ना तर त्यांचा रूम असं आवरायला येते, म्हणजे ते आवरतात त्यांचं त्यांचं, म्हणजे कपडे वगैरे सगळं आवरतात, बेडशीट पण मी आल्याच्या नंतर ना सगळं व्यवस्थित करते. आणि तुम्हाला इथे माहिती आहे त्या दोघींचा बेड होता, बंक बेड, तो रिकामा केला आम्ही. आणि आता त्या फक्त याच्यामध्ये ना गाद्या आहेत या, त्या दोघी झोपताय सध्या. आणि आता हे व्यवस्थित, इव्हन दुसरा पण बेड आहे तिथे वर त्या दोघी झोपताय. आता तुम्हाला माहिती आहे नवीन घराचा आम्ही विचार करतोय, तर म्हणून आता लगेचच आम्ही ना त्यांना असा बेड वगैरे घेत नाहीये. जेव्हा नवीन घर होईल तेव्हा आम्ही घेऊ पण, कारण की त्या साईडचा पण एक बेड आहे आणि इथे सुद्धा त्या दोघी झोपतात.
पण म्हटलं आता आवरून घेऊ पटकन, माझ्याकडे वेळ आहे आणि संध्याकाळी माझ्या मैत्रिणीकडे पण जायचं आहे. मुलांना घेऊन असंच जाणार, गप्पा वगैरे मारू आम्ही. परीच्या पण क्लासमध्ये आहे मुलं, तिचे फ्रेंड्स आणि बेलाचे पण आहे. मग कसं तिथे मुलं मुलं मिळून खेळतील आणि आमच्या कशा गप्पा पण होतील. आणि कधीतरी असं होतं आम्हाला वेळ मिळाला तर जातो एकमेकींकडे गप्पा वगैरे मारायला. आज आहे वेळ तर म्हटलं जाऊया. आणि हाफ डे स्कूल होती फक्त. हे जेवढे पिलोज आहे साईडला देते लावून मी, म्हणजे कसं कव्हर होऊन जातं सगळं. आणि एकदम मोकळं झालेला आहे त्यांचा रूम हा. आणि लगेच व्हॅक्युमने हे सगळं क्लीन करून घेईल. अंधार अंधार झाला एकदम.
Oh my God, मी विसरून गेले की वरती जाऊ शकतो.
हो ना, आणि पाऊस इतका पडतोय ना, इथून तुम्हाला दाखवते मी खालचा व्ह्यू कसा दिसतो तुम्हाला विंडो मधून.
पाऊस पडतोय.
असं वरतून बघितलं ना ते बघा इतका पाऊस झाला. मगाशी पण तुम्हाला दाखवलं, मगाशी परत पाऊस पडला ना, आपली गाडी सुद्धा इथून वरतून अशी दिसते आणि इथून पण असं दिसतं समोरचं सगळं. आणि यांचे टॉयज वगैरे इथे ठेवून. बरे बरं तुमचं झालं ना ठेवून, तर एका साईडला हे असं ठेवत जा गं,
ओके.
कारण की इतकं मोठं आहे ना हे. हो ना,
ते
सोड.
हे पडलं होतं खाली.
मी व्यवस्थित ठेवते ते.
हा, म्हणून मी त्याला नव्हतं, म्हणून मी त्याला ठेवलं.
पायाला लागलं होतं पण बरं आहे, ते अर्धे टॉयज तर मी काढूनच ठेवले परिबेलाच्या याच्यामध्ये.
मला पण लागलं तर मी मम्मी. हे मम्मा, मम्मा, हे इथं लागलं मला.
थांब बाबा. हां ओके, नेक्स्ट टाइम लक्ष दे बाबा. आता हे व्हॅक्युमने ना मी सगळं क्लीन करून घेते पटकन. मग कचरा होतोच, खेळणं असतात त्यांचं. बंद कर. परी लाईट बंद करून या, इथली पण लाईट बंद करून या. वरच्या फ्लोअरचं सगळं माझं आवरून झालं, परिबेलाच्या पण रूमचं आवरून झालं आणि हा ऑफिसचा रूम आहे तिथलं पण सगळं आवरून झालेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे इथे परिबेला आहे ना महिन्यातनं 3-4 वेळा ना वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करतात. क्राफ्टिंगचं जे असतं ना तर महिन्यातनं 3-4 वेळेस तर आणतातच, तर मग ते सगळं मी इथे भिंतीला लावून दिलेलं आहे.
आणि ते वरच्या रूमचं पण मी आवरून घेतलं. आणि सकाळी आवरते, पण जेव्हा नाही वेळ मिळाला तर दुपारच्या वेळेस सगळं आवरून घेते. आणि त्यांनी माहिती तुम्हाला सगळं घर मेंटेन राहतं. आणि दिवसातनं मला ना हे इतके खालीवर खालीवर असतं ना, तर एक्सरसाइज तर होते ती वेगळी. चला आता हे ना आज जे व्हॅक्यूम आहे ना चार्जिंगला लावते मी. आणि आता कसं हे उचलून ना इझिली ना घेऊन येतं किंवा घेऊन येता येतं किंवा ठेवता येतं. ते दुसरं होतं ना तर ते खूप हेवी होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे वायर होते त्याला. मी लाईट लावते, खूपच अंदाज झाला.
I'm sorry.
चला आता मी काय करते, चहा ठेवते आणि मला 5:15ला निघायचं आहे.
One second. I don't understand how the loop will be executed.
चहा घेऊन जाणार मी आणि मला त्यासोबत परिबेलाचं पण आवरायचं आहे. छान पोनी वगैरे बांधते, त्यांना सांगते कपडे वगैरे चेंज करा.
So it will run 10 10 10 times, but not Excel.
परीने तर ऑलरेडी कपडे चेंज केलेले आहे, पण तिचे केस व्यवस्थित करायचे आहे मला.
But 1155 is its partner number of results.
थोडंच 2-1 तासासाठी गप्पा वगैरे मारू, काही स्नॅक वगैरे मस्त आम्ही खाऊ.
While you need to
कधीतरी वेळ काढतो आम्ही, कारण की सर्व एवढं बिझी असतात ना, तर त्यामुळे कधी कधी असं होतं. चला आता मी चहा ठेवते आणि बाकीचं जे आहे ते आवरून घेते.
So then you see no results.
दोन पोनी बांधू मग?
नाही, एकच बेलासाठी अजून एक.
That will pass to the next loop.
okay, आता या दोघींचं आवरून घेते मी केस वगैरे
Then when it no result is 0
पूर्ण घे.
पूर्ण घेऊ.
or
हा.
पूर्ण पोनी म्हणजे कसं खेळतात ना, तर तिथे ना खेळता खेळता ना खूप गरम होतं त्यांना, आणि परीला स्पेशली ना खूप अनकम्फर्टेबल वाटतं.
it is not times,
मला खूप गरम होत.
बेलाला पण खूप गरम होतं.
मला अजून मला नुसतं गरम होत असतं.
बेला परीला तर काहीच थंडी वाजत नाही.
स्नो मध्ये जायचं? हा. रोजा पण कुठे स्नो? डिसेंबर मध्ये जा. पण
डिसेंबरमध्ये परी तर खुश झाली आज तिच्या फ्रेंडकडे जाते.
की ना नोव्हेंबर. मी पण.
चल ये बेला. हो, परी बेला पण खूप एक्सायटेड.
We have some example where
चला सिम्पल आणि असं मोकळं वाटतं.
मला हे लाव. निघून गेलं.
हो, Clip लावते.
no results, something like this.
तुला पण क्लिप लाव. आमच्या बेलासाठी एकदम अशा वेगवेगळ्या आणलेल्या आहे क्लिप्स.
मी एक आणू का वस्तू?
असं कप केक आहे, नाही बस झालं. कप केक आहे, डोनट आहे, असे वेगवेगळ्या क्लिप्स आहे. बेलाला असे क्लिप्स, परत असे ब्रेसलेट.
फक्त कपकेक आहे.
हो, ब्रेसलेट गळ्यातलं घालायला खूप आवडतं ना बेला.
हे ई आहे का?
तुला पण घेऊ का सगळं?
हा, हे ई आहे का?
हो बेला, ती वॉर्म पॅन्ट घाल ब्लॅक कलरची. ओके.
मला माहित. ओके.
म्हणजे बाहेर ना पाऊस तर आहे, थंडी आहे, त्यामुळे हो ना आता कुठेतरी थोडंसं बरं वाटतंय तिला.
गरम होतं मला आता.
ॲक्च्युली घेऊन जाणार नव्हते, पण मी विचार केला तिला बोर होईल आणि मग ऑब्विस आहे लहान आहे तर मागे तर लागणारच मुलं. ते टाइम आहे.
मी गवती चहा आणून ठेवलेला आहे, तरी पण ना असं लक्षातच राहत नाही, कारण की ते वेलचीचा चहा प्यायची सवय झालेली आहे ना. भरपूर याच्यामधल्या ज्या बरण्या आहे ना त्या रिकाम्या झालेल्या आहे बघा, थोडं थोडंच राहिलेलं आहे. तर या बरण्या पण मी आता ना रिकाम्या करून टाकणार. एकदम थोडीशी साखर. तर मटकी मी भिजवली होती आणि याला आता स्प्राउट मेकरमध्ये ठेवते. पाणी सगळं गाळून घेते अगोदर. खूप दिवस झाले असं वाटलं नाही मटकी खाल्लीच नाही, सुकी मटकी असो किंवा आपल्या काळ्या मसाल्यातली ना रस्सा भाजी असो, मला तर कडधान्य तर आवडतात सर्व मला. मग आता मग सकाळी मग 8 वाजता मी मटकी आणि आपण घरातली एवढी कामं करतो ना त्याच्यामध्ये ना दुसऱ्या दिवशी काय स्वयंपाकाला बनवायचं त्याच्या कधी कधी ना त्याची पण आपण तयारी करून ठेवतो. आणि दोन पोर्शनमध्ये वेगवेगळे ठेवून देणं म्हणजे छान मोड येतील. आत्ता जर मी ठेवलं मे बी तर उद्यापर्यंत चांगले मोड यायला पाहिजे किंवा संध्याकाळपर्यंत चांगले मोड येतील. उद्या दुपारी चांगले मोड आले तर मग भाजी बनवणार, डिपेंड्स आता सुकी बनवते का अशी रशाची भाजी, नाही तर मग संध्याकाळच्या वेळेसच बनवणार. नाही आता हे एक काम होऊन गेलं माझं, कपड्यांचं काम होऊन गेलं, किचनचं आवरून झालं. जाण्या अगोदर कसं सगळं काम फिनिश करून गेलं ना तर मग या तिथून आल्यानंतर ना अशी कामं बाकी नको. आणि मग काय होतं, परिबेलाची पण झोपेची वेळ होऊन जाते, आपण पण दमलेलो असतो. त्यामुळे मग असं वाटतं जेवढं आत्ता मला जाण्या अगोदर जेवढं कामं करता आली ना तेवढं करता येईल तेवढं मी करते. असं चहा पण झाला इथे, आवरून झालं जस्ट माझं. आणि आता थोड्या वेळात मी निघणार. आणि सध्या ना आमची इतकी गडबड चालू आहे ना, मनोजला आणि मला आहे ना असा म्हणजे अगोदर तरी थोडा वेळ मिळायचा बोलायला वगैरे, आता तर मनोज त्यांच्या कामामध्ये कंटिन्यू बिझी असतात आणि मी घरातली जी कामं आहे त्या सगळ्या कामांमध्ये इतकी बिझी असते ना, आणि इतकी गडबड चालू आहे. तुम्हाला माहिती आहे घराचं चाललंय, त्याच्यानंतर मग आपलं घरातलं आवरणं, स्वयंपाकाचं, परिबेलाचं, इतक्या गोष्टी अशा गोंधळून गेलेल्या आहे ना. आणि त्यामुळे मला समजतच नाही कुठे कुठे लक्ष देऊ मी, असं होऊन जातं. इथे लक्ष द्यायचं, मनोजचं पण आता घराचं बघायचं, मग बाकीच्या गोष्टी पण मग माणसांना ज्या गोष्टी माहिती असतात तर मनोजचं ते बघणं चाललंय, मला ज्या गोष्टी माहिती त्या मी बघते. आणि आम्हाला तर कुठं कुठं लक्ष द्यायचं, इथे पण लक्ष द्यायचं, इथे पण लक्ष द्यायचं, तिथे पण लक्ष द्यायचं. म्हणून आम्ही इतकं असं दमून गेलेलो आहे ना. मनोज तेच म्हणत आहे, असं वाटतं म्हणे कोमल एक दिवस आहे ना सुट्टी घेऊन आहे ना फक्त आराम केला पाहिजे, कारण की सुट्टी असली ना काही ना काही काही ना काही आमचं चालूच असतं आणि त्यामुळे ना असं इतकं दमल्यासारखं झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये असं वातावरण असलं ना तर एकदमच असं डाऊन झाल्यासारखं वाटतं. तरी पण आम्ही ना सर्व असं मॅनेज करण्याचा प्रयत्न करतोय.
तर सगळं तर आवरून झालं, आता मी थोडीशी रिलॅक्स झाली. आणि संध्याकाळचं जे रुटीन असतं, कापूर वगैरे लावणं, तर ते तर मी तिथंच लावलेलं आहे बघा. दिवाबत्ती पण झालेली आहे, परिबेलाचं पण आवरून झालेलं आहे. आता परीला परत प्रोजेक्ट करायचा आहे, तिच्या स्कूलमध्ये प्रोजेक्ट आहे, तिची फ्रेंड आणि ती मिळून प्रोजेक्ट करणार आहे. तर असा होता हा आजचा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.
बाय.